हा हो सर, ते आता ते पेमेंट देणं झालं म्हणून तुम्हाला फोन केला होता.
कुठला विषय?
ते रांजणगावचं सर, ते मेंटल मॅन म्हणून.
रांजणगाव. काय विषय नेमकं?
सर पेमेंट देणं झालं, आमचे समजा 15-15 दिवस भरले समजा दोघा तिघाचे.
बरं.
ते पेमेंट देणं झालं सर ते.
पेमेंट देत नाही म्हणजे कुठे काम केलंय, कंपनीमध्ये का?
हो, कंपनीमध्ये सर.
बरं, काय कंपनीचं काय नाव?
अविनाश सीताराम चव्हाण, राहुल कैलास राठोड.
बरं बरं, कंपनीचं नाव बोलतोय मी दादा.
मेंटेनमॅन B12.
मेंटनमॅन
B12.
दिवारा.
हो.
अच्छा, कोण मॅनेजर आहे का पेमेंट देत नाही?
ते कॉन्ट्रॅक्टदारच देत नाही सर.
कॉन्ट्रॅक्टदार का? मग किती व्यक्तींचं पेमेंट अडकलंय?
हो.
किती व्यक्तींचं पेमेंट अडकलं असं बोलतोय मी.
पेमेंट का सर?
हां, किती व्यक्ती तुम्ही आहेत ज्यांचं पेमेंट अडकवलंय असं?
दोघं जण आहोत सर.
दोघं जण आहेत का?
हो.
मग का बरं पेमेंट देत नाही? मध्ये काम सोडलं म्हणून का?
हां, ते मध्ये मध्ये कसं सर, ते त्याने म्हणलं होतं की आम्ही तुम्ही 4 दिवसाच्या नंतर तुम्हाला 730 रुपये हजेरी करू.
हम्म.
ते 15, 8, 10, 12 दिवस झाले सर, ते त्यांनी काही हजेरी वाढवली नाही आणि दुसरं कार्ड काही बनवलं नाही आमचं.
बरं बरं.
म्हणून आम्ही सोडून टाकलं. ते 4 दिवसाच्या नंतर आम्ही 730 रुपये हजेरी करून टाकू. आम्हाला 575 म्हणून हजेरी म्हणून नेलं, तर 4 दिवस करा म्हणून तुम्ही.
आणि काय काम होतं त्या कंपनीमध्ये?
नंतर ते वेल्डिंगचं काम होतं सर रोबोटवर.
वेल्डिंग?
हो, रोबोटवर.
अच्छा, म्हणजे वेल्डरचं काम केलं का?
हो हो.
आणि तो प्रॉपर कुठला आहे कॉन्ट्रॅक्टर?
मी प्रॉपर म्हणजे यवतमाळ कल्ला हो सर.
तुम्ही यवतमाळचे आहे. तो कॉन्ट्रॅक्टर कंपनीचा जो तुम्ही ज्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल ना त्या म्हणतोय मी.
ते सर नांदेड कल्ला आहे सर.
नांदेड जिल्हा का?
हो.
तो काय बोलतो, पेमेंट नाही देत का?
हो सर.
बरं ठीक आहे. तुमचं नाव काय बोलले?
अविनाश सीताराम चव्हाण.
अविनाश चव्हाण ना?
हो, अविनाश चव्हाण आणि राहुल राठोड.
चव्हाण, राहुल राठोड का?
हो.
राठोड. आणि त्या समोरच्या व्यक्तीचं नाव?
त्याचं नाव अजय आहे सर, ते सरनेम तर माहीत नाही, अजय आहे.
अजय. बरं बरं ठीक आहे. मला नंबर सांगा त्याचा.
सर व्हॉट्सअपला, या व्हॉट्सअपला टाकू का?
हां हां, टाका द्या त्याचा नंबर द्या मला पाठवून.
बरं बरं.
काय टेन्शन घेऊ नका, देईल तो पेमेंट.
हो ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
हां सर, नंबर पाठवलं ते.
पाठवलाय ना?
हो.
चालेल चालेल, बोलतो मी. हां.
हो, ठीक आहे.